नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपण काल कटिंग केलेली कटोरी कशा पद्धतीने पेपरवर वाढवून घ्यायची. सर्वप्रथम आपल्याला कटोरी आहे तशीच पूर्ण आखून घ्यायची आहे पेपरवर, जशास तशी कटोरी आखून घ्यायची. पेपरवर कटोरी वाढवल्यावर आपल्याला छोट्या कटोरीचं काम पडत नाही. अशा पद्धतीने आपण कटोरी वाढवून घ्यायची. पूर्ण कटोरीला ड्रॉ करून घ्यायचं. आपली पूर्ण कटोरी ड्रॉ करून झालेली आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. आपण आता कटोरीसाठी मापे टाकूया. या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवायचे आहे. जर तुम्हाला कटोरी वाढवता येत नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही वाढवू शकता. ह्या साईडला पण 1.5 इंच वाढवायचे आहे. आता दोन्हीच्या मधलं अंतर मोजायचं आहे. 8.25 इंच आलेलं आहे. 8.25 इंचाचं अर्ध करूया. 8.25 इंचाचं अर्ध होतं 4च्या समोर एक लाईन, 4च्या समोर एक लाईनचं आपण टिक करून घेऊ आणि खाली 1.5 इंचावर एक टिक करू. आता हे सर्व भाग आपल्याला जोडून घ्यायचे. गळ्याच्या साईडला अर्धा इंच, गोलाकार देऊन घेऊ. आता आपल्याला हे सर्व पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. गोल आकारामध्ये आपण कटोरीला आकार देऊ. आता आपण हे सर्व पॉईंट जोडून घेऊया. अशा पद्धतीने कटोरी आपण वाढवू शकता.
अगदी सावकाशपणे मी तुम्हाला दाखवत आहे, यासाठी कुठेही व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला लक्षात बसेल. अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. हे सर्व पॉईंट आपल्याला आता जोडून घ्यायचे आहेत. तुम्ही स्केलचा पण वापर करू शकता. आता ही आपली कटोरी वाढवून झालेली आहे. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. पूर्ण कटोरी आपल्याला कट करून घ्यायची. ही वाढवलेली कटोरी आपण डायरेक्ट पेपरवर ठेवून ब्लाऊज कट करू शकतो. आपल्याला ब्लाऊजवर काहीही करण्याची गरज पडणार नाही. आणि जर तुमचे रेग्युलरचे जर कस्टमर असतील तर अशा प्रकारचं आपण माप तयार करून ठेवलं ना तर आपल्याला नेहमीसाठी उपयोगी पडतं. हळूवार पद्धतीने कट करून घ्यायचं. पेपर कटिंग केल्यावर ब्लाऊज आपलं एकदम परफेक्ट पद्धतीने बसतं. आपला कटोरीचा भाग वाढवून झालेला आहे. आता ही कटोरी आपण डायरेक्ट पिसावर ठेवून कट करू शकतो. हे आहे आपला साईडचा भाग आणि ही आहे आपली क्रॉसपट्टी आणि ही आपली वाढवलेली कटोरी. सर्व भाग आता तयार झालेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पेपरवर पेपर कटिंग पिसावर पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज कटिंग कशी करायची ते बघूया. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.